नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आहे तो मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार तसेच गुरुपुष्यामृत आधी माझ्या सर्व ताईंना मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा.
सगळ्यात योगसुद्धा या दिवशी होता.
गुरुपुष्यामृत योगसुद्धा आज आहे, त्यामुळे खूप सोन्याहून पिवळा आज दिवस आहे.
त्यामुळे आजच्या दिवशी
जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायच्या आहेत. मी गुरुवारचे माझे संपूर्ण दिवसभराचे रुटीन तुम्हाला दाखवत आहे या व्हिडिओमध्ये.
सकाळी लवकर
लवकर उठून आंघोळ वगैरे करून सडा रांगोळी करून घेतलेली आहे आधी. अर्थातच गुरुवार होता आणि गुरुपुष्यामृत योग पण होता आणि त्यातच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, त्यामुळे उंबऱ्याला हळदीचं लेपन केलेलं आहे. त्यानंतर देवपूजा उरकून घेतलेले आहे.
आपल्याला मुख्य
दरवाजासुद्धा आपला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे हळदीच्या पाण्याने आणि मुख्य दरवाजावर आपल्याला हळदी कुंकवाने शुभ लाभ व स्वस्तिक काढायचा आहे. आज गुरुवार असल्यामुळे महाराजांना अभिषेक घातला, तसेच लक्ष्मी मातेला सुद्धा अभिषेक घातलेला आहे आणि श्री चहा घेत आहे, शाळेला जाणार आहे.
चहा घेऊन तो
त्यानंतर मी साडेआठ पावणे नऊला म्हणजे दुकानात आलेली होती, कारण की ब्लाऊज बारा वाजेपर्यंत द्यायचं होतं. बाटली फुगा बाही तयार करत आहेत ते. मैत्रिणींनो, आज आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. अर्थातच गुरुवार असल्यामुळे महाराजांची आरती पण करावी लागणार. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा किंवा दोन्ही वेळी केली तरी पण चालेल. अजून मी पूजा मांडलेली नाही. दरवेळी मी पूजा सकाळीच मांडते व नं संध्याकाळी वाचते फक्त, पण आज वेळच नव्हता त्यामुळे पूजा काही मांडली नाही. आता दुपारी जाऊन यांचा डबा आहे, चार बारा जाणार आहे त्यांनी, शिफ्ट त्यांची चार बारा आहे. जाऊन डबा करायचा. थोडं कपडे थोडे धुतलेले आहेत, थोडे धुवायचे आहेत, त्यामुळे ती जाऊन धुवावे लागणार आणि मग बाकीची कामं आवरून मग पूजेची तयारी तिथून पुढे. फरशीसुद्धा पुसलेली नाही, आता जाऊनच मी फरशी वगैरे पुसणार, कारण की आधी दुकानातलं काम महत्त्वाचं होतं, ते उरकून घ्यावं म्हटलं. आमच्या इकडे मैत्रिणींनो पूजेसाठी पाच झाडांचे पाच डहाळे घेतात आणि ते भरल्या कळशीत ठेवून त्यावर नार नारळ ठेवतात आणि मग कलशाची पूजा करतात. तुमच्याकडे कशी पद्धत आहे पूजेची ते मला नक्की कळवा. संध्याकाळी आपल्याला पूजेसमोर भरपूर सेवा करायची आहे.
नैवेद्यासाठी
मी शेवयाची खीर बनवणार आहे.
हे पहा, पूजा मी थोडक्यात उरकून घेतलेली आहे. मला देवीला साडी नेसवायची होती, त्यामुळे खूप वेळ लागला, कारण निऱ्या वगैरे आधी करून घ्याव्या लागल्या आणि त्यानंतर मग नेसवावी लागली साडी. पण देवीचं रूप बघू शकता मैत्रिणींनो, किती छान दिसत आहे. एकसारखं तिच्याकडे बघतच राहावं असं वाटत आहे. गुलाबाची फुलं श्रीने आणलेली होती सकाळी जाऊन. आता पूजा माझी पूर्ण अशी मांडणी तयार झालेली आहे. पुस्तक वाचून घेते, त्यानंतर आरती करायची आणि कुंकुमार्चनची सेवा पण करायची आहे. आज गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे मैत्रिणींनो सोने चांदी खरेदीसाठी खूप चांगला योग आहे आणि गुरुवार पण असल्यामुळे आपल्याला गुरूंची सेवा पण जास्तीत जास्त करायची आहे. साखर फुटाण्यांचा नैवेद्य ठेवलेला आहे, कारण लक्ष्मी मातेला आधी सगळ्यात त्याचा मान आहे. आणि हा उरली पॉट मी ऑनलाईन मागवलेला होता एकशे साठ रुपयाला, पण किती छान दिसत आहे. अशी एखादी पूजा वगैरे असली तरी पण आपण असं वॅक्सचे दिवे लावून ठेवू शकतो पूजेसमोर. जरी वॅक्सचे दिवे तुम्हाला नाही मिळाले तरी पण तुम्ही नुसता वेगवेगळ्या कलरची फुले साईडला ठेवून मध्ये पाणी घालून त्याच्यावर थोड्याशा पाकळ्या घालून खूप छान डेकोरेशन होतं. त्यामुळे जेवढे जास्त दिवे तुम्ही पूजेमध्ये वापराल तेवढी पूजा तुमची खूप छान दिसते. बाहेर पण मी दिवे लावलेले होते, पण रंगीत रांगोळीवर आपण दिवे जर लावून ठेवले तर खूप छान दिसते ती पण रांगोळी.
अंधारात
मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. कुंकुमार्चन मी देवीच्या टाकावर केलेलं होतं लक्ष्मी मातेच्या, आणि आपले जे गजलक्ष्मी आहेत त्यांच्यावर पण मी श्रीसुक्त म्हणत कुंकुमार्चन केलेलं. देवीची एकशे आठ नावं घेऊन श्रीयंत्रावर आधी कुंकुमार्चन केलं.
त्याप्रमाणे वृद्ध ब्राह्मण स्त्रीचं रूप घेऊन हातातील काठी टेकीत टेकीत ती राजवाड्याच्या मुख्य दरवाजापाशी आले. पा पा मुख्य दरवाजापाशी आली. तू कोण, कोठे जाणार असे पहारेकऱ्याने तिला विचारताच
कडे मी तुमची दाद लावून देईन. लक्ष्मीने उत्तर दिले, मुली, मी द्वारकेत राहणाऱ्या भुवनेश नावाच्या विद्वान ब्राह्मणाची पत्नी असून माझे नाव कमळा आहे. ही तुमची सुरचंद्रिका राणी आहे ना, ती मागील जन्मी ब्रह्मदत्त नावाच्या श्रेष्ठाची पत्नी होती. तो श्रेष्ठी गरीब असल्यामुळे त्या दोघात वारंवार भांडणे व्हायची.
ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात. नमो नमः. ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि.
अशा पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यातील जे गुरुवारची व्रताची कथा असते ती वाचून झाली. तसेच कुंकुमार्चन मी देवीच्या टाकावर केलेलं.
देव.
देवीची मूर्ती किती छान दिसत आहे बघू शकता मैत्रिणींनो कुंकुमार्चन केल्यावर.
तर आज मी कुंकुमार्चन करताना कोणकोणते मंत्रस्तोत्र म्हणले ते मी सांगते.
सगळे
सगळ्यात आधी श्रीयंत्रावर मी देवीची एकशे आठ नावं म्हणत कुंकुमार्चन केलेलं आहे. त्यानंतर गजलक्ष्मीवर मी श्रीसुक्त म्हणत कुंकुमार्चन केलेलं आहे.
आणि लक्ष्मी देवीच्या टाकावर
महालक्ष्मी अष्टक म्हणत कुंकुमार्चन केलं. तसेच विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा, नवार्ण मंत्र सोळा वेळा, कुबेर मंत्र सोळा वेळा सोळा वेळा सगळे मंत्र म्हणत मी लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा टाकावर कुंकुमार्चन केलेलं आहे.
गायत्री मंत्र हे सगळे.
मैत्रिणींनो, गजलक्ष्मी ज्या असतात त्यांच्यावर सुद्धा आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे.
चला तर मैत्रिणींनो,
पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.